देवेंद्र फडणवीस सुरेश अण्णा धस यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून मुंडे बहीण भाऊ आणि मनोज जरांगे यांचा गेम करत आहेत का? नमस्कार, प्रगतिशील महाराष्ट्र आपल्या न्यूज पोर्टलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक खलबतं घडून गेल्यानंतर महाराष्ट्राचं वातावरण शांत होते की काय म्हणूच तर अनेक वेगवेगळे शांततेत गेम सध्या होत असताना दिसत आहेत. आणि त्याच्यामध्ये सर्वाधिक मोठा देवेंद्र फडणवीस यांनी खेळलेला गेम म्हणजे सुरेश अण्णा धस नावाचा प्यादा सध्या पटावरती खेळवला जातो आहे. मित्रांनो, बीडचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निगरून हत्या प्रकरणी सुरेश धस यांनी ज्या पद्धतीनं मोर्चा उठवला आणि संपूर्ण बीडच नव्हे तर मराठवाड्याने महाराष्ट्रामध्ये सुरेश धस नावाची प्रचंड चर्चा झाली. अत्यंत रांगडं व्यक्तिमत्व, अत्यंत अभ्यासू आणि हुशार व्यक्तिमत्व म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला सुरेश अण्णा यांनी स्वतःचा परिचय करून दिला. आणि देवेंद्र फडणवीस यांनी हीच अत्यंत अचूक अशी खेळी त्या ठिकाणी खेळली आणि हा डाव साधला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचं राजकारण अहंकारी आणि गर्विष्ठ असल्याचं अनेक वेळा बोललं जात होतं. त्याचाच कुठेतरी फडणवीस यांनी डाव ओळखून या डावामध्ये त्यांचं महत्त्व कमी करण्याचाच त्या ठिकाणी प्रयत्न केला. पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील वादसुद्धा लपून राहिलेला नाही आहे. अनेक वेळा पंकजा मुंडे आपण महाराष्ट्रातील जनतेच्या मनातील मुख्यमंत्री असल्याचं बोलून दाखवत होत्या. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या मनामध्ये कुठेतरी त्यांच्याविषयी बॅड कॉर्नरच निर्माण झालेला होता. त्याचबरोबर धनंजय मुंडे यांच्या अनेक वेळा संकटांना त्यांना सोडवण्याची देवेंद्र फडणवीस यांची काही पहिली वेळ नव्हती. त्यांना अनेक वेळा देवेंद्र फडणवीस यांनी संकटातून वाचवलं होतं. परंतु धनंजय मुंडे यांच्याकडून कोणताही फायदा भारतीय जनता पार्टी अथवा देवेंद्र फडणवीस यांच्या राजकारणाला झाला नव्हता. आणि दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी अजित पवार गटाचं बीडमधील प्रस्थ कमी करण्याच्या एका फायद्यानं त्यांनी सुरेश अण्णा धस यांच्या पाठीवरती खांद्यावरती बंदूक ठेवली. आणि इतकंच की काय तर मराठा आरक्षणाच्या चळवळीतून मोठं झालेलं नेतृत्व मनोज जरांगे पाटील यांची क्रेज महाराष्ट्रामध्ये काही कमी होता होत नव्हते. विशेषतः मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा शब्द हाच प्रमाण मानणारा मराठा समाज त्या ठिकाणी तयार झालेला होता. कुठेतरी याला एक पाऊलवाट निर्माण करून देण्याची गरज देवेंद्र फडणवीस यांना वाटत होती आणि त्यामुळंच गेल्या वर्षभर मराठा आंदोलनाची धग कमी होईपर्यंत देवेंद्र फडणवीस यांनी मराठवाड्यामध्ये पाऊल टाकलं नाही. परंतु याची धग कमी होताच आणि मुख्यमंत्रीपदी शपथ घेताच सुरेश धस यांच्या कार्यक्रमाच्या विनंतीला मान्य देऊन त्यांनी अत्यंत जल्लोषामध्ये त्या ठिकाणी आष्टीमध्ये पाऊल टाकलं. आणि सुरेश धस यांनी ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी शक्ती प्रदर्शन केलं त्या शक्ती प्रदर्शनाला महाविकास आघाडीचे सुद्धा आमदार खासदार त्या ठिकाणी उपस्थित होते. बजरंग बाप्पा सोनवणे असतील, संदीप क्षीरसागर असतील, प्रकाश सोळंके असतील, त्याचबरोबर विजयसिंह पंडित असतील आणि सुरेश धस असतील, यांचा पक्षविरहित एक वेगळाच लोकप्रतिनिधीचा एक गट्टा, एक विचार तयार झालेला आपल्यास पाहावयास मिळतं आणि एका बाजूला धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे वेगळे पडल्याचं आपणास पाहावयास मिळतं आणि हीच संधी साधून त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी कुठेतरी मुंडे बंधू भगिनी यांच्या राजकारणाला तडाच दिल्याचं पाहावयास मिळतं. तुमचं काय म्हणणं आहे कमेंटमधून आपणास कळवू शकता.